या पद्धतीमुळे आमचा तीस टक्के चारा हा वाचलेला आहे. माझं नाव अभिषेक शिवराम कुदळे, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी झिरो दोन झिरो दोन. मी ह्या कालवडीसाठी कन्हैय्या ॲग्रो कंपनीचे गोवंश बूस्ट हे कालवड एकवीस दिवस झाल्यापासनं वय तर चालू केलेले आहे. तर ह्या कालवडीमध्ये आपल्याला एका दिवसाला एक किलो किंवा एका महिन्याला तीस ते चाळीस किलो या असा रिझल्ट बसलेला आहे. तर ही कालवड आपल्याला आठ महिन्याची आहे. ही जी जन्मतारीख पंचवीस जुलै दोन हजार तेवीस ही आहे. तर ह्या कालवडीचीसाठी आम्ही गोवंश बूस्ट हे कन्हैय्या ॲग्रो कंपनीचे पशुखाद्य वापरले आहे. ते वापरल्यामुळे ही जी वाढ ही पूर्णपणे झालेली आहे. या कालवडीमध्ये अवयांची वाढ झालेली पण दिसून येते. तसंच पोट सुटणे व डबरे होणे हे असे काही झालेले दिसत नाही. तर आपण आपल्या गोत्यामध्ये एक टाईम चारा पद्धत चालू केलेली आहे. या पद्धतीमुळे आमचा तीस टक्के चारा हा वाचलेला आहे व पन्नास ते साठ टक्के कष्ट देखील वाचलेला आहे. व एक टाईम चारा केल्यामुळे आमच्या गायांमध्ये जुलाब व तसेच मस्टायटिस व काही पोटपॅकच्या अडचणी बिलकुल येत नाहीत. तसेच बाकीच्या सर्व पशु उत्पादकांनी, पशु दूध उत्पादकांनी देखील कन्हैय्या कंपनीचे गोल्ड हे पशुखाद्य जास्तीत जास्त वापरले पाहिजे व जास्तीत जास्त दूध काढून त्यांचा फायदा करून घेतला पाहिजे.